हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope बरेच असाल आणि बरेच असायला पाहिजे. तर तुमची चहा वगैरे झाली का? माझी पण म्हणजे चहा नाही, मी आज ग्रीन टी घेतली. म्हटलं जरा ठीक नाही वाटत आहे, ग्रीन टी घेऊया, कारण असं आराम पण केला, आराम करून उठले, एक तास झालं आणि ग्रीन टी घेतली. आज सुट्टी असते. <clears throat> तर मी जो काल व्हिडिओ टाकलेला आहे, तर आता तो व्हिडिओ ती ज्यांनी कमेंट्स केली होती ते नाही बघणार, दुसरेच बघणार आणि दुसरेच परत गैरसमज करणार. तर असो, गैरसमज तर गैरसमज. मी आता तुम्हाला सांगते पुढे पुढे काय झालं. तर नंतर मी मग नाही का तिथं वडिलांची गैरसोय व्हायला लागली, हे व्हायला लागलं, म्हणून मी माझ्या वडिलांना मागे लागले की तुम्ही माझ्याबरोबर चला, माझ्याकडे चला, तुम्ही माझ्याकडे राहा तुम्ही, म्हणून मी त्यांच्या मागे लागले. तर त्यांचं एकच वाक्य असायचं, आमच्याच जावायच्या दारामध्ये जात नाहीत, आमच्याच जावायच्या इथं जाऊन राहत नाहीत, हां भले भीक मागून का खाणं होईना पण आमच्याच जावायच्या दारात जात नाहीत. तरी पण मी त्यांना म्हणायचे की नाही का आता इथं प्रॉब्लेम असा आहे, तुमचा मुलगा सांभाळत नाही, सून खायला प्यायला घालत नाही किंवा बाकीचे लोक बघत नाही आहेत, तुम्ही माझ्याकडे चला. तर तसे म्हणायचे. आणि पण नंतर नंतर खूप मागं लागल्यावर म्हणायचे, तू जा, मी येतो, मागून मी येतो, तू जा आणि मला जाण्यासाठी पैसे ठेवून जा. तर मग ही पिऊन उडवायचे ना, म्हणून मी काय करायचे, मग माझ्या चुलत्यांकडे पैसे ठेवायचे. भाऊ पण पैसे भावाकडे ठेवले तर भाऊ पण तसला हलकट हरामी, पैसे द्यायचा नाही, स्वतःच खर्च करून टाकायचा. आणि मग मी त्यांना येताना पैसे ठेवून यायचे, तर ते पैसे घेऊन जसे लागतील तसे 50 घे, 100 घे असं करून ते पिऊन उडवायचे, पण माझ्याकडे काही यायचे नाही. माझ्याकडे यायचे नाही. मग मला राग यायचा की सगळीकडे जातात पण माझ्याकडे येत नाहीत, माझ्याकडे राहत नाहीत असं. मी त्यांना खूपदा बोलायची, भांडायची, तुम्ही माझ्याकडे येत नाही आहेत, माझ्याकडे येऊन राहा, तुम्हाला काहीच कुणाचीच गरज नाही पडणार. आणि खरंच प्रेम, मी माझ्या वडिलाला जसे मी माझ्या घरातली बाकीची लोकं सांभाळत होते तसं माझे वडील एक नसते का हो माझ्याच्याने सांभाळणं झालं, ते नसते का माझ्या इथं राहून खाऊन आज जिवंत असते, ती ह्या जगात असते, ती जर माझ्यासोबत राहिले असते, माझ्याकडे आले असते ना, तर माझे वडील आज बी जिवंत असते फ्रेंड्स. पण ते माझ्याकडे आले नाहीत जिद्दीमुळं. आणि त्यांना कशी सतत प्यायची सवय होती आणि ते त्यांना असं म्हणजे की मी पिलो वगैरे तर हे होईल, मग असं बरंच प्रकार व्हायचे, तर ते आलेच नाहीत शेवट. मग नंतर काय झालं तुम्हाला सांगते, मी जेव्हा गावाकडे गेले होते तेव्हा मी त्यांना तसं म्हणले वगैरे, खूप मागे लागले होते. मग माझ्या भावाला अंडरपॅन्ट आणण्यासाठी, अंडरपॅन्ट आणि बनेल मला घ्यायच्यात, मला पैसे दे म्हणून माझ्या मागे लागला.
मग मी त्याला तरी पण 500 रुपये दिले बरं का फ्रेंड्स, 500 रुपये दिले आणि त्याला म्हटलं ठीक आहे धर हे. आणि मग तो गेला गेला घेऊन आला. तुम्हाला सांगते घेऊन आला. मग त्याच्यानंतर नाही का मग मला दाखवल्या अशा आणल्यात बघ म्हणून वगैरे बघितलं. तो एवढा कमवायचा, त्याची बायको काम करायची, तो काम करायचा, तरी पण ती मी गेल्यानंतर भिकाऱ्यासारखं वागायची. स्वतःचा पैशाला पैसा लावायचा आणि बहिणीकडनं कसं वरच्यावर जगता येईल फक्त एवढं बघायचं. मी गेल्यानंतर त्यांच्याकडे पैसे नसायचे, भाजी आणायला सुद्धा, दूध आणायला सुद्धा, काहीच करायला त्यांच्याकडे पैसे नसायचे. मग असं त्यांचं चाललेलं असलं की मी आपलं आहेत पैसे दे काढ, आहेत पैसे दे काढ. मग तुम्हाला सांगते मी सगळं करायचे राहायचे. आणि एक एक वेळेला माझा भाऊ चोरटा सुद्धा आहे, माझा भाऊ चोरटा सुद्धा आहे. एक एक वेळेला मी माझ्याकडे मला वापस येणे, तिकिटाला वापस येणे इतकेच पैसे सुद्धा माझ्या पर्समध्ये ठेवत नव्हता, पैसे काढून घ्यायचा हा पर्समधून. आणि आता त्याच्या बेडमध्येच माझं हे राहायची, सूटकेस राहायची, पर्स राहायची. आणि मी असं काही म्हणजे नाही का की असं करेल म्हणून मला वाटायचं नाही. मी आपला कोण आहे, घरातलीच लोकं आहेत म्हणून मी असंच ठेवून द्यायचे, लॉक करून ठेवून देत नव्हते. मी पर्स वरतीच ठेवायचे, कारण मला सारखं माझ्या मुलांसाठी, माझ्या भावाचं मुलं मी गेल्यावर सारखं मला आत्या ही पाहिजे, मला ती पाहिजे, मला हे खायचं आहे असं म्हणायचे. आणि सारखं कुठं ते लॉक खोलत बसू म्हणून मी ना लॉक करत नव्हते, पर्स वरतीच ठेवायचे आणि त्या पर्समधून जसे लागतील तसे पैसे द्यायचे. एक एक वेळेला माझा भाऊ इतका चोरटा, पैसे पूर्ण माझी पर्स रिकामी करायचा. फ्रेंड्स, मला ॲक्च्युली वापस जायला सुद्धा पैसे नसायचे. ज्या वेळेला मी पर्स चेक करल, जायच्या आधी मी पर्स चेक करायचे की आता माझ्याकडे किती आहेत, किंवा मला मग मी बजेट म्हणजे आता मला जाताना वडिलांना पण पैसे द्यायचे असतात. त्यांचं ठरलेलं असायचं की मी जाताना चुलत्यांकडे पैसे देऊन जायचे त्यांना, कशाला लागले तर द्या म्हणून. तर तुम्हाला सांगते, ह्या नालायक माणसाने माझी पूर्ण पर्स रिकामी केली. आणि ॲक्च्युली मी इतके घाबरून गेले की आता मी मागू कुणाला, हीच लोकं माझ्याकडे मागतात, तर मी ह्यांना वापस जायला पैसे मागू कसे, आणि मला तर जायचं आहे आणि पैसे तर नाही आहेत. ॲक्च्युली फ्रेंड्स, एवढा भिकारी हा, स्वतः तर भिकारी आहे, पण ह्यानं मला सुद्धा माझ्या मैत्रिणीकडे भीक मागायला लावली. एक मदत म्हणजे भीकच झाली की हो सांगा तुम्ही. मी माझ्या शेजारीच माझी मैत्रीण राहते, मी तिच्याकडे गेले आणि तिला म्हटलं की नाही का मी पुढच्या महिन्यात येणार आहे, म्हटलं मला ना तू 500 रुपये देशील का उसने, वाटल्यास तुला 100 एक रुपये मी जास्तीची देईन आल्यानंतर. तर ती म्हटली काय बोलती बाई, एवढी मोठी ही आहे आणि तू कशाला आम्हाला मागशील, मजाक करते का, असं करते का. तिला असं मजाक वाटायला लागलं आणि ती अशी बोलायला लागली. म्हटलं प्लीज मी मजाक नाही करत आहे, म्हटलं खरंच माझी पर्समधनं पैसे गेल्यात म्हटलं, आणि कोणी घेतले काही घेतले काहीच माहीत नाही आहे, मला आता जायला पैसे नाही आहेत. आणि मी जर माझ्या घरच्यांना गाडी पाठवून द्या म्हणलं किंवा मी जास्त त्यावेळेला ATM किंवा असं फोनपे गुगल पे असं नव्हतंच, त्यामुळे मला एकतर कॅश नाही तर बँकेमधून जाऊन पैसे काढावे लागायचे. आणि म्हणून मी कॅश हमेशा सोबत ठेवायचे जास्तीचे. तर तुम्हाला सांगते शेवट मग तिला मी तसं म्हटल्याच्या नंतर ती म्हटली खरं, म्हटलं हो गं, काय माहिती कोणी कोणी घेतले काय घेतले, म्हटलं माहीतच नाही, बघितलंच नाही तर आपण काय समजणार की कुणी घेतले. हां, मग तिनं मला 500 रुपये उसने दिले. ती म्हणे कशाला मला जास्तीचे आणि काय, म्हटली ठीक आहे पुढच्या वेळेला आल्यावर देते म्हणते तर दे म्हणे. तर मी मला जायच्या वेळेला मला भीक मागावी लागली. आणि मी लोकांकडनं पैसे उसने घेऊन मी गेले. इतके नालायक आणि इतका भिकार चोट इतका टाकून दिलेला माझा स्वतःचा भाऊ आहे की जी बहिणीचे पैसे चोरायचा. मी तर असे तर द्यायचे, पण तुम्हाला सांगते चोरीसुद्धा करायचा. आणि तोच प्रकार तो त्याच्या बायकोचे पण पैसे चोरायचा. म्हणून त्याची बायको ना कपाटात न ठेवता कुठं बी अशी दडचवून ठेवायची, ज्वारीच्या ह्याच्यात सगळ्यात खाली कट्ट्यामध्ये गटुडं बांधून ठेवायची. आणि मी तिला म्हटल्याच्या नंतर तिला म्हटलं कुणी घेतले असतील सांग वहिनी, तर ती म्हणे आता काय सांगू मी तुम्हाला, घेतले असतील तुमच्या भावाने. मी म्हटलं त्याला असली कसली ग सवयी आहे नाही का, तर मग काय करते मला पण येड लावते म्हणली, म्हणून मी पण कुठं पण दडचून ठेवते. ती स्वतःच्या तोंडाने तिनं कबूल केलं की तो तसा करतो. मग ते पहिल्यांदा झालं तुम्हाला सांगते. मग मी गेले वगैरे, माझ्या मुलं वगैरे घेतले, आम्ही गेलो. गेले परत माझं कसं महिन्याला ठरलेलं राहायचं, 1.5 महिना 2 महिने महिना असं मी येत जायचे. आणि तेवढ्यात माझे वडील आजारी पडले. आजारी पडले म्हणजे बघा त्यांना काय झालं होतं, TB झाला, TB झाला त्यांना. आणि TB बरोबर त्यांना नावेडा झाला. आधी TB झाला, TB झाल्याच्या नंतर मग ते म्हणे की घरून मला सारखं फोन यायला लागले की असं असं झालंय त्यांना, असं असं झालंय नाही का. म्हटलं आजारी पडल्यात, खूप खोकतायत वगैरे असला प्रकार सांगितला त्यांनी, पण असा TB झाला हे माहीत नव्हतं. मग नंतर त्यांनी मला तसं सांगितल्याच्यानंतर मी गेले. मग मी गेल्याच्या नंतर तुम्हाला सांगते हॉस्पिटलमध्ये नेलं, टेस्ट केल्या, टेस्ट आली, त्याच्यात त्यांना TB झाला. मग त्याच्या स्टेटमेंट, त्याच्या सरकारी दवाखान्यातून गोळ्या भेटतात बघा, स्टेटमेंट खूप चांगल्या पद्धतीने भेटते सरकारीमधून. मग तिथून त्यांना 3 महिन्यामध्येच तो कोर्स कंप्लीट करायचा होता. मग मी एक नर्स आहे आमच्या इथलीच, मग तिला मी तिच्याकडेच म्हणजे नाही का तिला थोडे खर्चायला पैसे दिले आणि म्हटलं फ्रीमध्ये गोळ्या असतात, पण तुमचं काम राहिलं की कंटिन्यू 3 महिने गोळ्या आणून माझ्या वडिलाला द्यायच्या. आणि माझ्या वडिलाला पण मी सांगितलं की तुम्हाला जर जगायचं असेल, बरं व्हायचं असेल तर तुम्हाला ह्या गोळ्या खाव्या लागतील, नाहीतर तुमच्याजवळ कुणी पण येणार नाही आहे म्हणून. मग तुम्हाला सांगते, माझ्या वडिलांनी त्यावेळेला ती कंटिन्यू कोर्स केला, नंतर टेस्ट करायच्या होत्या. परत तुम्हाला सांगते, तेवढ्याच पिरियड्समध्ये 2 दिवसामध्ये टेस्ट वगैरे झाल्या, त्यांना गोळ्या चालू केल्या की त्यांना झाला नागवेडा. नागवेडा झाला आणि ती म्हणजे असे रडायला लागले, घाबरले ती की आता आता मी जगू शकत नाही म्हणायचे, आणि मला काही करून मला जगव, हां काही कर मला जगव, मला वाचव असं म्हणून ती रडायला लागली. मग मी पण असं म्हणजे रडायला लागली, म्हटलं काही नाही होणार, मी आहे ना तुम्हाला. लगेच मी डॉक्टरांची स्टेटमेंट घेतली. मग आमच्याच इथं हॉस्पिटलमध्ये खूप आग पण व्हायची. माझं गावामध्येच एक माझाच क्लासमेट, त्यानं डॉक्टर झाला, शिक्षण वगैरे डिग्री वगैरे मिळवली आणि त्यानं गावामध्ये छोटंसं हॉस्पिटल खोललं होतं, म्हणजे 2 रूमचंच होतं पण होतं. मग मी त्याच्याकडे त्यांना घेऊन गेले, ॲडमिट वगैरे केलं. तर ॲडमिट वगैरे केलं, त्यांना खूप आग व्हायची, त्रास व्हायचा म्हणून सांगितलं. मग त्यांना सलाईन वगैरे लावले, सगळं केलं. आणि त्यांना मला सांगितले की म्हणे आत्ता जर पिले ना, ह्यांचा लिव्हर पण खराब झालेला आहे म्हटले, म्हणून ह्यांना एवढे सगळे त्रास होत आहेत आणि एक झाले की एक आजार येत आहेत. तर तुला सांगतो म्हटलं, ह्यांचं खूप मुश्किल आहे, ह्यांना पिऊ नाही द्यायला पाहिजे. म्हटलं काय करू, किती जरी सांगितलं तर ते ऐकत नाही आहेत वगैरे असं असं. मग मी हॉस्पिटलमध्ये आहे फ्रेंड्स, मी हॉस्पिटलमध्ये वडिलांना सलाईन वगैरे लावायचे, दिवसभर तिथं थांबायचो आणि आम्ही संध्याकाळी माझ्या मुलांची सोय हॉस्पिटलमध्ये, तिथं कुठं कशाची सोय व्हायची नाही ना, आम्हाला पण झोपायला वगैरे ते ठीक नाही वाटायचं, म्हणून मी दिवसभर त्यांना तिथं घेऊन सलाईन वगैरे सगळं स्टेटमेंट घ्यायची आणि संध्याकाळी मी त्यांना घरी घेऊन यायची. तर तिथं आणायला गाडी नाही, काही नाही, असं म्हणजे बरंच एक अर्धा किलोमीटरच्या किंवा 1 किलोमीटर असं हॉस्पिटल असं आणि माझं घर. तिथून मी त्यांना पकडून घेऊन यायचे, मला ते आवरायचे नाही, तोल जायचे त्यांचे. तर मला असं म्हणजे नाही का त्यांच्या पडतील पडतील एका साईडनं मी धरलेलं असायचं. आणि मग कुणाला पण मी म्हणजे आता गावातले कसे मुलं वगैरे कुणी पण असतात, कुणाला तरी मी मदत मागायची की तिकडनं पकडणारे मला, ते आवरच ना गेलं, तोल जातोय त्यांचा. असं करून आम्ही घरी आणायचे. रोज माझा तो काम किती दिवस, 8 दिवस. मग 8 दिवस मी त्यांना ते हॉस्पिटलचं केलं. त्याच्याबरोबर मला म्हणजे बऱ्याच जणांनी सांगितलं की ते काही मंत्र वगैरे असतात, असं पण करायचं असतं. तर मग मी तुम्हाला सांगते, गाडी वगैरे केली आणि आमच्या पासून गावापासून थोडंसं लांब अंतरावरती मंत्र टाकतात, त्यांच्याकडे नेलं. 3 वेळा न्यावं लागतं, त्यांच्याकडे नेलं, मंत्र वगैरे टाकले.
आता माझ्या मुलांची शाळा बुडते, माझ्या जॉबचं सगळं गोंधळ उडला, परंतु मी हलू शकत नव्हते, कारण ती म्हणायची की तू नाही जायचं, मला बरे केल्याशिवाय तू जायचंच नाही. परत घरात भांडण व्हायला लागलं. मग मी त्यांना म्हटलं, आता मी काय करू म्हटलं, तुम्हीच सांगा मला. इथं ना मेस आहे म्हटलं की मी तिथून डब्बा आणन आणि खाईल. इथं तर घरात रोज भांडण चालू आहे, मला तुमच्या स्टेटमेंटसाठी थांबावं लागतंय. मी करू कशी आणि मी कशीही राहील, पण तुम्ही आजारी आहात, तुम्हाला काही ना काही करून द्यावं लागतं. माझी मुलं आहेत छोटे छोटे, कसं करू? ती म्हणे काही नाही, तुझ्या आईचे भांडे आहेत ती घे आणि चुलीवरती तू सगळं किराणा वगैरे भरलेला आहे तर तू घे, कर, खा आणि परंतु मला सोडून जायचं नाही. मला सोडून जायचं नाही. मग ते झालं. तुम्हाला सांगते, मी त्यांना पूर्णपणे म्हणजे त्यांच्या पूर्ण खपल्या गळून पडल्या, त्यांना एकदम ओके केलं. त्याच्यानंतर तुम्हाला सांगते, आता मला परत सगळं हॉस्पिटलचं बिल वगैरे मी एकटीनं भरलं बरं का. त्यांना विचारलं पण नाही, बघायला पण आला नाही, कधी सोडायला पण आला नाही हॉस्पिटलपर्यंत, आणि हॉस्पिटलपासून कधी घ्यायला पण आला नाही. मग तुम्हाला सांगते, मी खर्च केला, ती बिल वगैरे सगळे भरले राहिलं आणि मी बिल भरण्यासाठी बँकेतून पैसे काढून आणलेले होते, त्याला माहिती होतं. फ्रेंड्स, त्यांना त्याच्यातून 5,000 रुपये काढून घेतले. 5,000 रुपये त्यांना त्याच्यातून काढून घेतले आणि मला बिल भरायचं होतं. जे बाकीचं गोळ्यांचं वगैरे बिल होतं मी उधारी ठेवलेली होती. मला आता जायचं आहे तर मी सगळं क्लिअर करून जाते म्हणून मी ही करायला गेले. तर तुम्हाला सांगते, माझ्या पर्समधून 5,000 रुपये त्यांना त्या पण वेळेला त्यांना माझ्याकडून पर्समधून 5,000 रुपये काढले. काढले. मग मी परत भडकले, परत त्याला बोलले, तर मी घेतले नाही, तू काय बघितले का, असं केले का? अरे बघायला कशाला पाहिजे, तू काय समोरून घेणार आहे का? नाही ना. मग तुम्हाला मी म्हटलं लाज वाटायला पाहिजे रे म्हटलं, बाप आजारी आहे, बापाचं एवढं बिल झालंय किंवा बाप मरणाच्या दारात आहे आणि बापाला 2 रुपयाची मदत करायची तर सोडून दे म्हटलं, पण मी जी करते त्याच्यातून सुद्धा माझे पैसे चोरतोय म्हटलं तू, आणि खुशाल निर्लज्जसारखं स्वतः खर्च करतोय म्हटलं, लाज वाटायला पाहिजे तुला मुलगा म्हणायला सुद्धा. झालं, भांडण केलं, हे केलं, गोंधळ घातला आणि माझ्या घरातून निघायचं वगैरे असले सगळे भाषा यूज केल्या. मग मी नंतर म्हटलं ठीक आहे ठीक आहे. मग मी त्याच्या बायकोला म्हटलं नाही का, अवघड आहे बाई म्हटलं, तू एकीकडून भांडते, तुझा नवरा चोऱ्या करतो, मला रिकामं करायला लागला, माझ्या बापाला मरणाच्या दारात सोडायला लागला. म्हटलं तुम्ही एक ना एक दिवस ह्या गोष्टी सगळ्या फेडणार आहेत म्हटलं. आणि मी त्यांच्यासोबत माझं खूप भांडण झालं त्या दिवशी. आणि मग मी नंतर तुम्हाला सांगते, तो दिवस परत मी राहिले, मेडिकलचं दिलं नाही. दुसऱ्या दिवशी बँक उघडल्याच्या नंतर, आणि गावामध्ये सहकारी बँक असतात, तिथं अकाउंट काढलेलं होतं मी. आणि ते अकाउंट फक्त आणि फक्त मी माझ्या वडिलांसाठी काढलं होतं की मला कधी गरज पडली भासली तर मला तिथल्या तिथं काढता यावे पैसे म्हणून. आणि मग मी परत दुसऱ्या दिवशी बँकमध्ये गेले, पैसे काढले, परत मी 10,000 काढले. म्हटलं कमी जास्त त्याचं बिल झालं तर काय करणार, म्हणून मी त्याचं बिल वगैरे सगळं दिलं मेडिकलवाल्याचं. आणि नंतर तो मुलगा म्हणे की किती करशील गं तू, खरंच मानायला पाहिजे म्हणे, किती करतीस. आणि नाही का एक वेळासुद्धा तू इथं मेडिकलला आला नाही बापाच्या गोळ्या घ्यायला, तू मला फोन करून रात्रीचं जरी गरज पडली तरी उठवलेलं आहे. म्हटलं तुझ्यासारख्या मुली सगळ्यांना भेटायला पाहिजे. तर तुम्हाला सांगते फ्रेंड्स, मी एक दिवस मला जास्तीचं राहावं लागलं, भांडण करून मला त्यांच्या दारात राहायचं नव्हतं, तरीसुद्धा निर्लज्जेसारखी मी उपाशी तपाशी राहिले. दुसऱ्या दिवशी परत माझ्या वडिलांना मी पैसे वगैरे दिले, माझ्या चुलत्याकडे काही पैसे ठेवले आणि त्यांना सांगितलं मला काही जरी झालं तरी फोन करा म्हणून. आणि मी बाकी परत माझ्या मुलांना घेतलं आणि त्या ज्या लेडीजचे मी उसने पैसे घेतले होते तिचे पण 500 रुपये दिले, तिचे पण पैसे दिले. आणि मी माझ्या वडिलाला म्हटलं चला येता का म्हटलं माझ्यासोबत. आणि मी माझ्या वडिलाला मी त्यावेळेला हो म्हटले ती, आणि माझ्यासोबत आले पहिली वेळा. मग मी त्यांना तिथून घेतलं. तुम्हाला सांगते, आले माझ्या सासरी आल्याच्या नंतर, म्हणजे आम्ही एकीकडे राहत होतो जॉबमुळे, तर तिथं आल्याच्या नंतर मग एक दिवस चांगला गेला, दुसरा दिवस चांगला गेला, पण परंतु तो माणूस मला घरात आले की सारखं भांडायचा, काहीतरी बोलायचा, आणि मी काही बोलायला गेले की मला धराधरी कर, मारहाण कर, असं करायचं. त्यांनी ते बघितलं, बघितल्याच्या नंतर ते म्हणे नाही का मला जायचंय मला जायचंय, सारखं असं करायला लागले. म्हटलं असं काय करताय म्हटलं, ते रोजचंच चाललेलं असते म्हटलं, तुम्ही कशाला लक्ष देता, तुम्ही लक्ष देऊ नका म्हटलं, पण तुम्ही नाही जायचं इथून म्हटलं, कुठं जाणार आहेत तुम्ही, कोण आहे तुमचं आणि कोण तुम्हाला सांभाळते म्हणून तुम्हाला जायचंय. नाही मी माझ्या गावातच जाणार, मला नाही राहायचं नाही का असं म्हणायला लागले. तरी पण मी त्यांना 2 दिवस एक्स्ट्राचा आणखीन थांबवून घेतला. मग तुम्हाला सांगते, ही सगळी नाटकं फक्त माझ्या वडिलांनी तिथून जावं म्हणूनच होती. असं बी राहायचं भांडण, पण जास्ती प्रमाणात छोट्या छोट्या गोष्टीसाठी भांडायला लागले त्यावेळेला माझ्या लक्षात यायला लागले की ह्याला माझे वडील नको आहेत. मग मी माझ्या वडिलांनी ती सगळी घरातली परिस्थिती बघितली की कसं असतंय, काय असतंय आणि तो माणूस कसा आहे, मुलांना खायला प्यायला आणायचा नाही, भाजी पोळीच्या नंतर मुलांना कधीही काही आणत नव्हतं आणि काही भेटायचं नाही खायला. तर मग मला म्हणायचे हे असं असतं आणि तो आणत नाही म्हणजे मग तू पण आणत नाही, तू तशीच बसती. मी म्हणलं मी त्याची वाट बघते, तर त्याची मुलं नाही आहेत का, त्याला नाही वाटत का त्याच्या मुलांना काहीतरी खायला घालावं, फळं भाज्या दुसरं काही जे काय असेल ते. म्हटलं तो करतच नाही आहे. ते म्हटले तो करत नाही, त्याची वाट बघत बसायची नाही, तुझे पण मुलं आहेत आणि तुझ्याकडे पैसे आहेत ना, तर तू पैसाला पैसा लावून ठेवायचा नाही, त्या मुलांना खायला प्यायला घालायचं. त्यांनी ती सगळी परिस्थिती बघितली, मला तिथं समजवण्याचा प्रयत्न केला. मी म्हटलं का नाही का. मग चौथ्या दिवशी ती म्हणे मी आता 1 मिनिट पण थांबू शकत नाही, मला जायचंय म्हणजे जायचंय. म्हटलं तुम्ही 4 दिवसामध्ये पळ काढताय, मी किती वर्षापासून राहते, मी सहन करते, मी ह्या गोष्टीला सगळ्या सामोरे जाते. म्हटलं तुम्ही माझ्याजवळ 1 महिना राहायला तयार नाही आणि मी इथं कसं आयुष्य काढायचं आता पुढचं पण, आता तर काढलंय पण पुढचं आयुष्य सुद्धा मी ह्या माणसासोबत कसं काढायचं. मी त्यांना एवढंच वाक्य विचारलं, तुम्ही आता पळून जाताय पण मी इथं राहते आणि मी कसं काढायचं, मी कशी सहन करत असेल, मी कशी राहत असेल, मी कुठं जाऊ, कारण माझ्या बापालाच घर नाहीये, बापाच्या दारात कसं जाऊ. आणि भाऊ मला लग्नाच्या आधीच सांभाळत नव्हता, विचारत नव्हता, तर तो मला आता सांभाळेल का, विचारेल का, नाही ना. मी त्यांना तेच म्हटलं. तर त्याच्यानंतर तुम्हाला सांगते, माझे वडील तिथं चौथ्या दिवशी कसलेही थांबले नाहीत, रडत माझ्या घरापासून ते बस स्टँडपर्यंत, आणि बसमध्ये जरी चढले तरी रडत होते. खंबीर राहा, मला माहिती आहे तू खंबीर आहे आणि सगळ्या गोष्टी सहन करते, खूप अवघड आहे तुझं जीवन. लास्टचं वाक्य त्यांचं हे होतं. आणि रडले ते, म्हणजे मी काही करू शकत, म्हटलं मला माहिती आहे तुम्ही काही करू शकत नाही, परंतु माझी अपेक्षा होती की तरी पण एवढं सगळं बघितल्याच्या नंतर माझ्या वडिलांनी सुधरावं आणि दारू सोडून द्यावी आणि कुठला तरी चांगला निर्णय घेऊन त्यांनी एकटं राहणं पसंत करावं किंवा माझ्याजवळ राहावं. माझी परिस्थिती त्यांनी समजून घ्यावी की किती भयंकर परिस्थितीमध्ये माझी मुलगी राहते, किती सहन करते. तुम्ही 4 दिवसामध्ये जाताय, तुमच्याकडे पर्याय आहे, माझ्याकडे पर्याय नाही. मी पूर्ण आयुष्य काढलंय, मी काढलंय पूर्ण आयुष्य, खूप सहन केलंय. माझे वडील पहिले आणि शेवटचे आले, परत त्यांनी पाऊल ठेवलं नाही माझ्या तिथे, परत मेले पण त्यांनी पाऊल ठेवला नाही. चौथ्या दिवशी तो माणूस ही वाक्य म्हणून पळून गेला की मुश्किल आहे, तू कशी काढती, कशी राहती. म्हणून शेवटचं ती पहिले आणि शेवटचं आले, परत आले पण नाही.
तर चला, आता मला खूप भरून आलेलं आहे, मी बोलण्याच्या मनस्थितीमध्ये नाही आहे, तरी पण चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. तर बाय.